नमस्कार, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आता नवरात्रीचे उपवास सुरू झालेले आहेत, तर तुमच्यासाठी एकदम अशी झटपट होणारी आणि एकदम फटाफट होणारी ही रेसिपी आहे. तर ह्या रेसिपीचं नाव आहे बटाट्याची भजी. खूप सुंदर रेसिपी आहे आणि लवकर होणारी रेसिपी आहे. आणि उपवासात दरवेळी साबुदाण्याची खिचडी का खाणार, तर त्याच्यासाठी मी नवीन अशी एक रेसिपी घेऊन
बटाट्याची भजी. तर ही भजी मी कशी केली त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा.
तर आधी मी काय केलेले आहेत, हे 2 बटाटे घेतलेत, कच्चे आहेत बटाटे. तर हे बटाटे मी आधी सालं अशी काढून घेते त्याची. आता बघा, ही सालं मी काढून घेतलेली आहेत. तर अशी ही जाड किसनी घ्यायची आहे, बारीक किसनीवर नाही करायचं, जाड किसनीवरच करायचं. आणि बघा असं मस्तपैकी मी जाड असं हे किस काढून घेते बघा मस्तपैकी. आणि तुम्हाला पूर्ण दाखवते किती सुंदर असा हा जाड किस झालेला आहे. तर आता हे मी पाण्यामध्ये ठेवायचं आहे, नाहीतर हा बटाटा काळा होऊ शकतो, किस काळा होऊ शकतो. तर आधी मी आता पाणी घालून घेते आणि त्याच्यामध्ये हा किस घालून घेते. तर सगळी तयारी होईपर्यंत तुम्ही हा बटाटे पर्यंत तुम्ही हा किस पाण्यातच ठेवायचा आहे, नाहीतर हा किस काळा पडू शकतो. तर आता ह्याच्यामध्ये आपण बेसन तर वापरू शकत नाही, कारण उपवासाचं आहे भजी. तर मी ह्याच्यामध्ये घालायसाठी वरीचे तांदूळ घेतलेले आहे आणि साबुदाणा घेतला आहे. तर एक वाटी वरीचे तांदूळ घेतले आणि अर्धी वाटी साबुदाणा घेतले. हे मिक्सरला लावून याची हे करून पीठ काढून घ्यायचं आहे. तर आता हा बटाट्याचा किस मी 2-3 वेळा चांगला स्वच्छ पाण्याने असा धुवून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये हा जो पाणी मी पूर्ण असा व्यवस्थित दाबून दाबून काढून घ्यायचा आहे. तर आता ह्याच्यात घालायसाठी मी एक पेस्ट करून घेते. तर त्याच्यासाठी मी 2 अशा मिरच्या घेतल्या. तर एक अशी लाल कलरची मिरची आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे. तर अजून जर तुम्हाला तिखट पाहिजे तर तुम्ही अजून घालू शकता मिरची. 2-3 आल्याचे तुकडे घेतले आणि अशी करून याची पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता हा जो बटाट्याचा किस आहे मग अशी पाणी काढून घेतलं. तर अजून काही जर पाणी राहिलं असेल तर परत एकदा असं हे दाबून दाबून काढून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये मी 1 चमचा जिरं घेतलेलं आहे, थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि मग अशी मी मिरचीचा आणि आल्याचा जे ठेचा केला होता तो घातलेला आहे. आता याच्यामध्ये 4 चमचे मी मग अशी मी पीठ तयार केलं होतं वरीच्या तांदळाचं आणि साबुदाण्याचं. तर आता हे असं तर पीठ लागणार आहे परत. तर मी आधी पहिले व्यवस्थित मिक्स करते. अजून मी 2 चमचे पीठ ॲड केलेलं आहे त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित
मिक्स करायचं आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आणि व्यवस्थित मग असं मी हाताने मळून घेते, कारण बटाट्याला पाणी सुटतच राहतं, म्हणून हे ठेवायचं नाही, लगेच ह्याच्या भज्या करायला घ्यायच्या आहेत. तर आधी मी तेल चांगलं असं गरम करून घेतलं होतं आणि फटाफट असे छोट्या छोट्या अशा ह्या भज्या काढून घेते. मस्त अशा कुरकुरीत भज्या हे होतात.
आणि बघा असं आता वरती वरती असा फेस यायला लागलेला आहे. तर आता एकदा मी हलवून घेते बघा, झालेले आहेत बघा. तर 5 मिनिटात माझ्या अशा भज्या तयार झालेल्या आहेत मस्तपैकी. सुंदर अशा मी कुरकुरीत केलेल्या आहेत आणि रंग पण मी लाल आणलेला आहे, मस्त सोनेरी रंग आलेला आहे. आणि रंग पण बघा मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे, खूप सुंदर आणि क्रिस्पी आहेत एकदम. तर आता ह्याच्याबरोबर खायला मी चटणी करते. तर मी आता 1 वाटी ओलं खोबरं घेते, त्याच्यामध्ये मी आता 2 बेडकी मिरची घालते आणि 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालते, चवीनुसार मीठ आणि थोडीशी किंचित साखर घालायची. तुम्ही या बेडकी मिरचीच्या ऐवजी साधी आपली हिरवी मिरची पण घातली तरी खूप छान आहे, खूप सुंदर लागते चटणी. पण वेगळी अशी चटणी ट्राय करायला काही हरकत नाही आहे. तर खूप सुंदर अशी रेसिपी आहे, तुम्हाला नक्की आवडली असेल हे मला माहिती आहे. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.